महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ अंतर्गत शिकाऊ उमेदवार महिला पुरुष पदांचे एकूण दोनशे आठ रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. गरजू लोकांनाही ही बातमी पाठवा, शेअर करा. फार महत्त्वाची बातमी आहे, ऐकून घ्या. उमेदवारांना अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा असून अर्ज करण्याची शेवटची तारीख तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. त्यामुळे इच्छुक व शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या उमेदवारांनी लगेचच अर्ज करून भरतीसाठी प्रयत्न करावेत. तर या पदाचे नाव आहे शिकाऊ उमेदवार महिला किंवा पुरुष, पदसंख्या दोनशे आठ जागा, शैक्षणिक पात्रता दहावी पास, वयोमर्यादा आहे अठरा ते तेहतीस वर्षे आणि नोकरी तुम्हाला करायचं ठिकाण आहे यवतमाळ, महाराष्ट्र. तर मित्रांनो, अर्ज शुल्क तेही इथं दिलेलं आहे. इतर सर्व उमेदवार रुपये पाचशे नव्वद रुपये आणि S C S T P W B D उमेदवार यांच्यासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये आहे. आणि ही अर्ज पद्धत ऑनलाईन पण आहे. तुम्हाला ह्या अर्जाची वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. अर्जाची पडताळणी करा व यासाठी प्रयत्न करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.